नमस्कार, जय महाराष्ट्र. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ कोण बाजी मारणार या विषयावरती आपल्याला आपले मत मांडायचे आहेत. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे संपूर्ण देशाचं, महाराष्ट्राचं लक्ष वेधलं आहे, लागलं आहे. याकडे लोक पाहत आहेत की 4 जूनची वाट पाहत आहेत. तरी आपण सर्वांनी देखील तेच 4 जूनकडे सर्वांचे आपले डोले लागले आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये हायजॅक झाला आहे. नारायण राणे केंद्रीय मंत्री आणि विनायक राऊत ह्या अटीतटीचा सामना तिथे रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर मालवण, कुडाळ आणि सावंतवाडी इकडे जो मतदानाचा टक्का वाढला आहे, हा कोणाच्या पारड्यामध्ये पडणार? आणि राजापूर, रत्नागिरी आणि चिपळूण या मतदारसंघामध्ये मतदान कमी झालं आहे आणि मालवण, कुडाळ, कणकवली, सावंतवाडी या 3 तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान झालं आहे आणि रत्नागिरी, चिपळूण, राजापूर या मतदारसंघामध्ये कमी मतदान झालं आहे. तर ह्या विषयावरती आपल्याला आपले विश्लेषण करायचे आहे. आपण सर्वांनी ऐकाल, यामध्ये कुठलीच शंका नाही. आज रत्नागिरी, चिपळूण, राजापूर इथे विनायकजी राऊत साहेब यांना आघाडी मिळत आहे. कमी मतदान झालं आहे. रत्नागिरीमध्ये उदयन सावंत आमदार, मंत्री आणि त्यांचे बंधू किरण सावंत हे तिथे उभे होते, उमेदवार होते, परंतु त्यांना उमेदवारी ऐन टायमाला डावलण्यात आली आणि ते स्वतः इलेक्शनच्या दिवशी, वोटिंगच्या दिवशी not reachable होते. याचाच परिणाम आज आपल्याला रत्नागिरी, राजापूर आणि चिपळूणमध्ये पाहायला मिळालं. रत्नागिरी, राजापूर, चिपळूणमध्ये विनायकजी राऊत यांना आघाडी मिळत आहे आणि सिंधुदुर्ग, मालवण, कुडाळ, सावंतवाडी इकडे नारायण राणे यांना आघाडी मिळण्याचं चिन्ह दिसत आहे.
हे आपण सर्वांनी याचा विश्लेषण करणं गरजेचं आहे. निवडणुका पार पडल्या आहेत, विश्लेषण कोणी करू शकतो, अंदाज काढू शकतो, चुकू शकतो, बरोबर होऊ शकतो. अंदाज लावणं, अंदाज काढणं हा गुन्हा नाही आहे. हे आपण तोलमाप करतच असतो. 4 जूनपर्यंत असं हे चालूच राहणार अंदाज काढणं. परंतु कुडाळ, मालवण, सावंतवाडीमध्ये इकडे नारायण राणे यांना त्यांचा सिंधुदुर्ग मतदारसंघ असल्यामुळं 3 तालुक्यांमध्ये तो मतदान वाढलेला आहे. हा कदाचित नारायण राणे यांच्या बाजूने असला तर नारायण राणे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. आणि चिपळूण, राजापूर, रत्नागिरीमध्ये जो मतदान कमी झाला आहे तो जर खरं ठरला तर नारायण राणे यांचा पण पराभव होण्याचं चिन्ह दिसत आहेत. विनायकजी राऊत साहेब इथून विजय होण्याचं चिन्ह दिसत आहेत. तिसरा फॅक्टर म्हणजे मुस्लिम समाजाचं जे मतदान या रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये मोठ्या प्रमाणात 1.5 लाखाहून अधिक आहे. हा मतदान मशालवरती 1 लाखहून अधिक मतदान झालेलं आहे. हाच मतदान निर्णायक ठरणार आहे आणि इथे मशाल पेटणार आहे थोडक्या मताने विनायकजी राऊत यांची, शिवसेनेची, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची, शिवसैनिकांची आणि रत्नागिरीतल्या जनतेची. तर ही मशाल रत्नागिरी सिंधुदुर्गातली लोक पेटवतील आणि इतिहास आणि क्रांती घडवल्याशिवाय राहणार नाहीत. कारण आपण तिन्ही बाजूचा अभ्यास करणं गरजेचं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग हे 2 जिल्हे अल्लेख आहेत, त्यांचा जिल्हा एक आता मतदारसंघ हा झालेला आहे. सिंधुदुर्ग म्हणजे कुडाळ, मालवण, सावंतवाडी हे आले 3 तालुके. या 3 तालुक्यांमधून जर नारायण राणे यांना जर मतदानाचा टक्का जो वाढला आहे, जर ते तिकडचे स्थानिक असल्यामुळं लोकांनी त्यांना मतदान दिलं असेल आणि तर नारायण राणे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. मोठ्या प्रमाणात तिकडे मतदान झालेलं आहे. आणि रत्नागिरी, चिपळूण आणि राजापूर इथे तो मतदान कमी झाला आहे, याचा फायदा विनायकजी राऊत साहेब यांना विजयासाठी पुढे नेत आहे. हे आपण विश्लेषण समजून घेण्याची कालाची गरज आहे. आणि तिसरा फॅक्टर, मुस्लिम मतदारसंघ हा 1.5 लाखाहून अधिक असल्यामुळं हा विनायकजी राऊत साहेब यांची विजयाची हॅट्रिक करणार हा निश्चय हे कोकणातले विश्लेषण आणि अनेक पत्रकारांच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे आपल्याला.
कारण हा मतदानाचा जो टक्का तिकडे वाढला आहे 60च्याहून अधिक, 61, 62, हा कोणाचा आहे? हा विनायकजी राऊत यांच्यासाठी सहानुभूतीचा आहे की नारायण राणे स्थानिक असल्यामुळं त्यांना तिकडचा ती सहानुभूती मिळत आहे, हे देखील आपल्याला 4 जूनला पाहायला मिळणार आहे. आणि जे लोकसभेचे उमेदवार किरण सामंत हे not reachable असल्यामुळं 3 तालुक्यांमध्ये जो मतदानाचा टक्केवारी जी कमी झाली आहे त्याचा फायदा हा विनायकजी राऊत यांना होत आहे. आणि इथून विनायकजी राऊत यांना 3 तालुक्यातून लीड मिळत आहे आणि 3 तालुक्यातून नारायण राणे यांना लीड मिळत आहे. आणि मुस्लिम समाज हा फॅक्टर इथे चिपळूणमध्ये मोठ्या प्रमाणात आहे, रत्नागिरीमध्ये आहे, सिंधुदुर्ग अनेक भागामध्ये हे मुस्लिम समाज ह्या वेळेला शिवसेनेच्या बाजूनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूनं हे कोकणातला मुस्लिम हा आपली संस्कृती जपणारा मराठी हिंदू हा मुस्लिम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विनायकजी राऊत यांच्या पाठीशी ठामपणे राहिला आहे, यामध्ये कुठलीच शंका नाही. आपण सर्वांनी लक्षात घेण्याची कालाची गरज आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.